नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत अशा एका योजनेबद्दल जी थेट देशातील लाखो महिलांच्या आयुष्याला आर्थिक बळ देणार आहे. केंद्र सरकारकडून महिलांसाठी एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे आणि आजपासून सुरू होत असलेल्या या योजनेचा लाभ तब्बल पहिल्यांदा पंच्याहत्तर लाख महिलांना मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा शुभारंभ आज सव्वीस सप्टेंबर रोजी बिहार येथे केला जात आहे आणि या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला थेट बँक खात्यामध्ये दहा हजार रुपयांची मदत मिळणार आहे आणि या मदतीसाठी केंद्र सरकारकडून एकूण सात हजार पाचशे कोटी रुपये खर्च केले जाणार असल्याची माहिती देखील अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आता या योजनेचे उद्दिष्ट केवळ आर्थिक मदत करणं एवढंच मर्यादित नाही. सरकारचं असं म्हणणं आहे की महिलांना आत्मनिर्भर बनवणं, स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करणं आणि उपजीविकेच्या साधनांना चालना देणं हे योजनेचा मुख्य हेतू आहे. आणि विशेष म्हणजे ही योजना सार्वत्रिक स्वरूपाची आहे. सध्या ही योजना फक्त बिहार राज्यासाठी असून लवकरच संपूर्ण भारतामध्ये येणार असल्याचे देखील बोलले जात आहे. आता बिहारमधील प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला या योजनेमधून थेट अशी मदत मिळणार आहे. आता या मदतीचा नेमका फायदा कसा होऊ शकतो हे समजून घेऊया. प्रत्येक महिलेला मिळणारे दहा हजार रुपये म्हणजे एक प्रकारे प्रारंभिक भांडवल आहे आणि या रकमेच्या आधारे महिला लहान लहान व्यवसाय सुरू करू शकतात, जसे की किराणा दुकान, शिवणकाम, भाजीपाला विक्री, दुग्ध व्यवसाय किंवा इतर कोणत्याही छोट्या प्रमाणावरचा व्यवसाय सुरू करू शकतात आणि त्यासाठी ही मदत अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. सरकारचा असा विश्वास आहे की दहा हजार रुपयांच्या मदतीने महिलांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. योजनेमध्ये पुढे आणखीन एक महत्त्वाचा टप्पा ठेवण्यात आला आहे आणि त्यानुसार महिलांना नंतर दोन लाख रुपयापर्यंतची अतिरिक्त आर्थिक मदत देखील मिळू शकते. म्हणजेच काय तर छोट्या स्तरावरती व्यवसाय सुरू करून त्याला विस्तार देण्यासाठी देखील सरकारकडून थेट हातभार मिळू शकतो. आता फक्त ही आर्थिक मदत देऊनच सरकार थांबणार नाही, तर या योजनेमध्ये महिलांच्या कौशल्य विकासावरती देखील विशेष भर दिला जाणार आहे. विविध बचत गटांशी महिलांना जोडून त्यांना आवश्यक ते प्रशिक्षण देण्यात येईल आणि यामुळे महिला केवळ पैशांचा उपयोग करण्यापुरत्या मर्यादित राहणार नाहीत, तर त्या व्यवस्थापित व्यवसाय प्रस्थापन देखील करू शकतात आणि उत्पादन वाढवण्यासाठी देखील त्यांना मार्गदर्शन मिळणार आहे. याशिवाय महिलांनी तयार केलेल्या उत्पादनांच्या विक्रीसाठी सरकारने एक वेगळीच योजना आखलेली आहे. बिहारमधील वेगवेगळ्या भागांमध्ये ग्रामीण हाट म्हणजेच ग्रामीण बाजारपेठा उभारल्या जाणार आहेत आणि या बाजारपेठांमध्ये ग्रामीण महिलांना त्यांच्या उत्पादनासाठी थेट ग्राहक मिळतील. आता शहरामध्ये किंवा बाहेर विक्री करण्याची धडपड करावी लागणार नाही आणि स्वतःच्या गावामध्ये किंवा जवळच्या भागातच त्यांना व्यवसाय वाढीसाठी ही संधी मिळणार आहे. आता या सर्व उपक्रमांचा एकत्रित विचार जर केला तर सरकारचा उद्देश महिलांना आर्थिक सक्षमीकरण देण्याचा आहे. त्यानंतर स्वावलंबन ही फक्त ही घोषणाच नाही, तर त्याला प्रत्यक्षात आकार मिळावा यासाठी ही योजना मोठ्या प्रमाणावरती राबवली जात आहे. आणि त्याचबरोबर आज ज्या पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये जमा होणार आहेत त्या प्रत्येकासाठी हा दिवस आयुष्यातील एक मोठा टप्पा आहे.
ग्रामीण भागामध्ये जिथे रोजगाराच्या संधी कमी आहेत तिथे ही मदत महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवू शकते. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.